कायदेशीर नोटीस म्हणजेच लीगलनोटीस म्हणजे कायदेशीर प्रक्रियेसाठी वापरला जाणारा एक औपचारिक लिखित संदेश, ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला किंवा संस्थेला कायदेशीर कारवाई किंवा मागणीबद्दल माहिती दिली जाते. कायदेशीर नोटीस काय आहे? औपचारिक संवाद आहे. ही एक औपचारिक पद्धत आहे जिथे एखादी व्यक्ती किंवा संस्था दुसऱ्या व्यक्तीला किंवा संस्थेला कायदेशीर प्रक्रियेबद्दल माहिती देत असते. चेतावणी. ही नोटीस कायदेशीर कारवाई करण्याची शक्यता दर्शवते आणि संबंधित पक्षाला कायदेशीर प्रक्रियेसाठी तयार राहण्यास सांगते. खटला दाखल करण्यापूर्वी. खटला दाखल करण्यापूर्वी कायदेशीर नोटीस पाठवणं हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. कायदेशीर अटी. यात कायदेशीर अटी आणि शर्ती नमूद केल्या जातात, ज्यासाठी एखादी व्यक्ती कायदेशीररित्या बांधील असते. नोटीस बजावणे. नोटीस देणे पुरेसे नाही, तर ती संबंधित व्यक्तीला प्राप्त झाली पाहिजे, म्हणजेच नोटीस बजावली जाणे आवश्यक आहे. आता कायदेशीर नोटीस कशासाठी वापरली जाते हे आपण पाहूयात. एक म्हणजे तक्रार नोंदवण्यासाठी. जर तुमच्या हक्काचे उल्लंघन झाले असेल किंवा तुम्हाला कोणती तरी तक्रार नोंदवायची असेल तर तुम्ही कायदेशीर नोटीस पाठवू शकता. दोन म्हणजे कायदेशीर कारवाईची तयारी. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्यासोबत गैरकायदेशीरपणे वागले जात आहे, तर तुम्ही कायदेशीर नोटीस पाठवून कायदेशीर कारवाईची तयारी करू शकता. तीन म्हणजे करार किंवा व्यवहाराचे उल्लंघन. जर करार किंवा व्यवहाराचे उल्लंघन झाले असेल तर तुम्ही कायदेशीर नोटीस पाठवून संबंधित पक्षाला कायदेशीर कारवाईची चेतावणी देऊ शकता. कायदेशीर नोटीस कशी असावी? स्पष्ट आणि संक्षिप्त असावी. नोटीस स्पष्ट आणि संक्षिप्त असावी, जेणेकरून ती वाचायला सोपी राहील. तपशीलवार माहिती. नोटीसमध्ये घटनेचे वर्णन, घटनेचा लेखाजोखा, शोधलेला उपाय, उपाय शोधण्यासाठी अवलंबून असलेला कायदा आणि कारवाईची चेतावणी असावी. नोटीस बजावण्याची पद्धत. नोटीस बजावण्याची योग्य पद्धत असावी, म्हणजेच उदाहरणार्थ नोंदणीकृत पोस्टाने ती वापरली जावी. नोटीस पाठवणारा. नोटीस वकिलांच्या लेटरहेड आणि सीलखाली पाठवावं. उदाहरणार्थ भाड्याच्या घरासंबंधी. जर भाड्याने घर देणाऱ्याने करारानुसार वागले नाही तर भाडेकरू कायदेशीर नोटीस पाठवू शकतो. तसेच खरेदी विक्री करार. जर खरेदी विक्री करारात कोणतीतरी समस्या निर्माण झाली तर खरेदीदार किंवा विक्रेता कायदेशीर नोटीस पाठवू शकतो. कंपनीचे कामकाज. जर कंपनीच्या कामकाजात गैरकायदेशीर गोष्टी घडल्या तर भागीदार कायदेशीर नोटीस पाठवू शकतो. कायदेशीर नोटीस कशी पाठवायची? कायदेशीर नोटीस हा एखाद्या व्यक्तीने किंवा एखाद्या संस्थेने काही तक्रारींबाबत पाठवलेला एक औपचारिक लिखित दस्तऐवज आहे. कायदेशीर नोटीस सहसा प्रेक्षकांच्या घटनांचे वर्णन, घटनेचा लेखाजोखा, शोधलेला उपाय आणि उपाय शोधण्यासाठी अवलंबून असलेला कायदा आणि कारवाई असते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढील असेच नवीन विषयांचे व्हिडिओ प्राप्त होतील. धन्यवाद.